आज आपल्यासोबत आहेत सनी हिलम. यांना एकोणावीसशे
एकोणऐंशी
एकोणऐंशी साली अ, ग्रामपंचायत वाफेपाडा येथे काही प्लॉट शासनाच्या वतीने दिले होते, परंतु आजतागायत त्यांना ती जागा उपलब्ध झाली नाही. त्यामुळे येत्या चौदा ऑगस्टला ते तहसील कार्यालय येथे
कलेक्टर कलेक्टर
कलेक्टर कलेक्टर ऑफिस येथे अ, बेमुदत उपोषणाला बसणार आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून.
मी सनी प्रकाश हिलम, वाफे वाफेपाडे येथे राहतो. माझे आजोबा दत्तू लहानू हिलम यांना तीस सात एकोणीसशे एकोणसाठ ऐंशी साली आम्हाला तहसीलदार यांनी सही शिक्क्यासह वाफे गावठाणामध्ये तीस बाय तीस चौरसवार एवढे प्लॉट उपलब्ध करून दिले होते. ते त्या प्लॉटवरती तहसीलदार यांनी सर्वे नंबर किंवा गट नंबर कोणताही उल्लेख न करता आज त्या प्लॉटमध्ये बाबांनी भरपूर वेळा फॉलोअप घेतला, परंतु सर्वे नंबर नसल्यामुळे ते आतापर्यंत बाबांना प्रूफ करण्यासाठी जरासा वेळ लागला. पण मी ती इथं दोन हजार एकवीस रोजी आपण तहसील कार्यालय इथं उपोषण केल्यानंतर मा- माननीय निलिमा सूर्यवंशी मॅडम यांनी आम्हाला हा फेरफार उपलब्ध करून दिला. त्या फेरफारमध्ये उपलब्ध आमची समक्ष सगळी जागांची नावं दिसली. आमच्या बाबांना आजोबांना जे प्लॉट दिले होते समक्ष सगळ्यांच्या प्लॉटांमध्ये इथे फेरफारामध्ये नावं आढळून आल्या. पण त्यांनी जे उपोषण मागे घेण्यासाठी आम्हाला आश्वासन दिलं होतं, पण ते आश्वासन अजूनही पूर्ण झालं नाही. त्या संदर्भात मी जिल्हा अधिकारी ठाणे येथे अमरण उपोषण करणार आहे.
मग या उपोषणात तुमच्या मागण्या काय असतील?
आता ड्रोनद्वारे मोजणी झाल्याप्रमाणे आमचे जे घर आहे ते दुसऱ्याच्या मालकीत आढळून आलेलं आहे. त्यामुळे आज जो जागेचा मालक आहे तो आज ना उद्या मोजणी केल्यानंतर आमच्या घरावरती हे आणणारच आहे. त्याच्यामुळे ते कोणत्या याच्याने आता आमच्या जागेवरती झालेल्या प्लॉटवरती अतिक्रमण दिसून आल्याप्रमाणे एक तर त्यांना पर्याय जागा द्यावा किंवा आम्हाला पर्याय जागा द्यावी. माझ्या सगळ्या पेपरचा शहानिशा करून माननीय जिल्हाधिकारी साई साहेब यांनी आवश्यक तो निर्णय घ्यावा आणि मला योग्य तो न्याय द्यावा.